नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Current study 24 या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लापता लेडीज फिल्मफेअर 2025 अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. ऑपरेशन सिंधू 13 पुरस्कार जिंकून प्रस्थापित केला नवा विक्रम. गुजरातमधील अहमदाबाद येथे पार पडलेला 70वा फिल्मफेअर अवॉर्ड्स 2025चा सोहळा पूर्णपणे चंदेरी दुनियेच्या ताऱ्यांच्या नावावर होता. ग्लॅमर आणि जोरदार परफॉर्मन्सने सजलेल्या या अवॉर्ड नाईटचे प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले आहे. या रात्रीचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजेच किरण राव दिग्दर्शित लापता लेडीज, जिने एकूण 10 मोठे पुरस्कार जिंकत इतिहास रचलेला आहे. लापता लेडीजचे फिल्मफेअर पुरस्कार: सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून लापता लेडीज या चित्रपटाला पुरस्कार मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून किरण राव यांना मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री समीक्षक प्रतिभा रांता यांना मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट पदार्पण अभिनेत्री म्हणून नितांशी गोयल यांना मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता म्हणून रवी किशन यांना मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री म्हणून छाया कदम यांना मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट संवादक म्हणून स्नेहा देसाई यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट पटकथा म्हणून स्नेहा देसाई यांनाच मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट संगीत अल्बम म्हणून राम संपत यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट पार्श्वभूमी संगीत म्हणून राम संपत यांना मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट गीत म्हणून प्रशांत पांडे यांना मिळालेला आहे. कोणत्या गाण्यासाठी? तर सजनी गाण्यासाठी मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायन म्हणून अरिजित सिंग यांना मिळालेला आहे सजनी या गाण्यासाठी. सर्वोत्कृष्ट वेशभूषा म्हणून दर्शन जालान यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. फिल्मफेअर 2025चे विजेत्यांची यादी. सर्वोत्कृष्ट अभिनेता अभिषेक बच्चन आहेत. यांच्या I want to talk या चित्रपटासाठी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे आणि कार्तिक आर्यन चंदू चॅम्पियन यासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आलिया भट यांना जिगरा जिगरा या पिक्चरासाठी मिळालेला आहे. क्रिटिक्स पुरस्कार सर्वोत्कृष्ट अभिनेता राजकुमार राव यांना श्रीकांत या पिक्चरासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे.
क्रिटिक्स पुरस्कार सर्वोत्कृष्ट अभिनेत्री प्रतिभा रांता यांना लापता लेडीज यासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री छाया कदम यांना लापता लेडीज यासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता रवी किशन यांना लापता लेडीज या चित्रपटासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. क्रिटिक्स पुरस्कार सर्वोत्कृष्ट चित्रपट सुजित सरकार यांना I chat to talk यासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट पदार्पण अभिनेत्री नितांशी यांना लापता लेडीज यासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट पदार्पण अभिनेता म्हणून लक्ष्य यांना किल या चित्रपटासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक म्हणून कुणाल खेमू यांना मडगाव एक्सप्रेस आदित्य सुहास यांना हा मिळालेला आहे. जांभळे आर्टिकल 370. सर्वोत्कृष्ट पटकथा म्हणून स्नेहा देसाई यांना लापता लेडीजसाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट कथा आदित्य थर आणि मोनल ठक्कर यांना आर्टिकल 370. सर्वोत्कृष्ट संवाद स्नेहा देसाई यांना लापता लेडीजसाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट संवाद स्नेहा देसाई यांना लापता लेडीजसाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.